देवानां ओम भद्रकर्णे विष्णुयं देवाः.
तुला टोपी घाल रे.
ओम द्रौ शांतरपाः शांतोषदया शांतंपा शांतरव शांतेति यतः सुशांतेर्भवन्तु.
त्यामध्ये अवचित, त्यामध्ये अवचित हळहळ सांगतले ते केले, पाषाणमय केले. नीलकंठना नीलकंठना प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावे ओवाळो गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवार सुंदर मदनारी, सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन पंचानन. केशे कंठ काळा, केशे कंठ काळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, माळा, ऐसा शंकर शोभे, ऐसा शंकर शोभे जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळो भावे ओवाळो गौरा. जय देव.
नमस्कार. आज आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आपल्या या राज्याचे लाडके आता विद्यमान उपमुख्यमंत्री श्री शिंदेसाहेब यांचा आज 61वा वाढदिवस. या 61व्या वाढदिवसानिमित्त आम्ही तमाम सर्व शिवसैनिक शिंदाड या ठिकाणी शिंदाडचा आराध्य दैवत शंभू महाराज यांच्या मंदिरामध्ये महाआरतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.
शिंदे साहेबांना शंभू महाराज दीर्घायुष्य देवो व ते आयुष्य निरोगी असो, हे अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, शिंदाड ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही शंभू महाराजांना साकडे घातलेला आहे. त्यांच्या हातून सर्व महाराष्ट्रातल्या तरुण, बेरोजगार, सर्व शेतकरी, शेतमजूर यांच्या हिताचे निर्णय याही पुढे होत राहो अशी शंभू महाराजांच्या करती या ठिकाणी प्रार्थना करतो व त्यांना पुन्हा एकदा दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.